हॅलो नमस्कार मित्रांनो, आज बघूया आपण या एस आर टी साचा म्हणजे थोडक्यात एक टोकन यंत्राचा प्रकार आहे. हा एस आर टी टेक्नॉलॉजीचा आपण साचा बनवलेला आहे. तर आता हा सरी पद्धतीत बियाणं टोकण्यासाठी याचा उपयोग होतो. तर आता आपण मुख्य म्हणजे त्याचे जी साच्याची साईज आहे ती बघूया. हे बघा मित्रांनो, ही जी साईज आपण ठेवलेली आहे, वरची हाईट ही ठेवलेली आहे ही पंचेचाळीस सेंटीमीटर आहे आणि ही साच्याची ही जी लांबी आहे इथपर्यंत इथपर्यंत ही टोटल आहे एक मीटर किंवा शंभर सेंटीमीटर. हे बघा, वरती एक इंची पाईपचं हँडल बसवलेलं आहे आणि हे जे टोकन किंवा जमिनीला होल पाडण्यासाठी ही जी I pipe आपण हे कट करून बसवलेले आहेत. याला असा तिरपा प्र तिरपा कट घेतलेला आहे, हे आपण बघू शकता. हे दुसरे वरच्या साच्याचं तिरपे कट मारलेले, जेणेकरून जमी जमिनीत चांगले खड्डा करतील ते. आता हा साचा आपण टू इन वन बनवलेला आहे, म्हणजे दोन प्रकारच्या साईजसाठी. ह्याची साईज आपण इथं ठेवलेली आहे तेरा सेंटीमीटर, याची हाईट ठेवलेली आहे. जनरली साच्यामध्ये हा वरचा भाग नसतो, पण आपण काय केलेलं आहे, एकाच साच्यामध्ये दोन साईजचे टोकन यंत्र बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही आहे ही शंभर सेंटीमीटर, ही तेरा सेंटीमीटर, ही हाईट आहे ही आहे पंचेचाळीस सेंटीमीटर. हा रेग्युलर एस आर टी टेक्नॉलॉजीचे ज्या संशोधकांनी ते डिझाईन केलेले आहे त्याप्रमाणेच आपण या साईज ठेवलेला आहे. त्याच्यामधला एक प्रकार आहे, हे दोन्ही याच्यामधलं अंतर ठेवलेले पंचवीस सेंटीमीटर, हे सगळे पंचवीस सेंटीमीटरचं आहे आणि हा एक मीटर रुंदीचा, म्हणजे एका वेळेस पाच आपण बिया आपण त्याच्यात वापरू शकता. आणि दुसऱ्या साईडला इथं आपण अरेंजमेंट रो फिरवण्याची अरेंजमेंट ठेवलेली आहे. हा साचा वापरायचा नसेल किंवा दुसऱ्या याच्या साईजचा आहे, हे अंतर ठेवलेलं आहे साडेबारा सेंटीमीटर, प्रत्येक याच्यामधले साडेबारा सेंटीमीटर. हे बघू शकता सगळ्या ठिकाणी साडेबारा. हे यंत्र असं इथं नटबोल्टची अरेंजमेंट केलेली आहे. हा नटबोल्ट खोलल्यानंतर याला फक्त फिरवून घ्यायचा, म्हणजे आपल्याला ही साईडचे टोकन यंत्र आपल्याला वापरता येतील. हे यंत्र एक माणूस एक माणसासाठी डिझाईन केलेलं, एक माणूस आरामशीर वापरू शकतो. साधारणतः सरी पद्धतीत अंतर्गत अंतर्गत पिकांची लागवड करायची असेल तर त्यावेळेस याचा आपण वापर करू शकता. अजून काही नवीन माहिती पाहिजे असल्यास तुम्ही एस आर टी टेक्नॉलॉजीबद्दल अजून माहिती घेऊ शकता.
कसं काय वाटलं मित्रांनो S R T साचा, याबद्दल कमेंट्समध्ये नक्की लिहा. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला नोटिफिकेशन भेटतील आणि बघण्यासाठी बी भेटतील. सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.